तर आकाश ड्रायव्हर, तुम्हाला हा नाद कसा काय लागला?
नाद काय, नाद काय कसं पण लागतोच एखाद्याला. या क्षेत्रात उतरला का नाद लागतो.
दादा, नाव सांगा तुमचं.
देवा.
देवा ना? तर दादा, आता तुम्ही गट पास केला, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आम्हाला काय अपेक्षा तर नव्हती की गटपास होणार. आम्ही आणलेला तर गटपास तरी व्हावा, पण झाला.
दादा,
चांगल्या चांगल्या गाड्या लागलेल्या आमच्या गटाला.
आपण बिनजोडला पळवतो, तर तीन फेऱ्याला कसं वाटतं बैल पळवतो?
आम्ही पहिल्यांदा बघायला पण आम्ही पहिल्यांदा आलो आणि बैलांना पण पहिल्यांदा आणलं.
दादा, गटाला गाडी लागली म्हणजे आनंदाची गोष्ट आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता खूप बरं वाटतंय. आता सेमीला आपली
गाडी लागली
गाडी लागली तरी चालेल, नसली तरी चालेल, कारण की आमची गटपास झाली ना, खूप मोठी गोष्ट आहे.
दादा, तुमचा आता तो देवा बैल आहे, तो किती वर्षाचा असेल तरी पण?
आता दोनदा दातच लावले, महिना झाला.
महिना झाला. आणि हा?
हा तरी चार दात लावले.
तर कुठून घेतला, खरेदी कुठून केली तुम्ही बैल?
हा चाकणशी घेतलेला आणि आमच्या इकडनं, घरचं नाही, म्हणजे आमच्या गावाच्या बाजूला गाव आहे ना, तिथून घरून घेतलं.
दादा, आता सेमीला गाडी लागेल तर आपण पुढे काय करणार आहे आता?
पुढं आता आम्ही बिंदोडला टाकू.
बिनजोडला?
हा, बिंदोडला.
तीन फेरीला परत नंतर कधी आपल्या इकडे मैदान ठीक आहे दादा, तुम्हाला पुढील वाट.
हा, आपल्या इकडे असलं तर नेमकं.
मित्रांनो, आपल्याला आकाश ड्रायव्हर भेटलेले आहेत. आदत ड्रायव्हर आहेत, पण बोलतात ना, एक छोटा वस्तू असलेली मोठी करामती करतात. तर आकाश ड्रायव्हर, तुम्हाला हा नाद कसा काय लागला?
नाद काय, नाद काय कसं पण लागतोच एखाद्याला. या क्षेत्रात उतरला का नाद लागतोच.
आणि तुम्ही आज तीन फेऱ्याचा मैदान झाला, त्याच्यात तुम्ही गाडी हाकलली, त्याच्याबद्दल काय सांगाल? आपली गाडी लागली का नाही?
गाडी तर नाही बसली, पण गाडी हाकलायला एवढी मज्जा येते नाही तीन फेऱ्यात.
आणि तुम्हाला आता तीन फेऱ्याचा अंदाज आला असेल, काय कसं करायला नियोजन करायला पाहिजे?
100% अंदाज तर फुल आला तीन फेऱ्यांचा आता.
आणि तुम्ही बिनजोडला हाकलता, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कशी आणायची? बिनजोडला काय, आपल्याला ती आता सवयच झाली बिनजोडला. कसरत काढायला लागते बिनजोडला, कारण बाजूची गाडी पण टाईट असते, त्याबद्दल गाडी आणायला लागते.
आणि त्याला तुम्ही म्हणजे आपला बैल आहे, त्या बैलाबद्दल काय सांगाल? तुम्ही एक गाडा मालक पण आहेत आणि ड्रायव्हर पण आहेत.
गाडा मालक एक वेगळे आणि ड्रायव्हर एक वेगळे. ड्रायव्हर म्हणजे आपण गाडीवर बसलो की ड्रायव्हर म्हणूनच आणायला लागते. असं आपण आपल्या बैलावर बसलं असं नाही, ड्रायव्हर म्हणूनच हाकलायला.
सगळे बैल आपल्याला समानच आहेत.
सामान.
तर धन्यवाद. असंच तुम्ही पुढे जावा आणि तुम्हाला पुढील वाटचाल एकदम अभिनंदन तुमचं. असंच प्रगती करत राहा आणि या क्षेत्राचं आपलं नाव करा.
100%. Thank you.
तर बैलाचं नाव काय आपलं? दादा, आता आपण पहिल्यांदाच गाडी तीन फेऱ्याला पळवली की आणखी काही पळवली?
नाही, पहिलाच मैदान आहे. आम्ही गुगली पळालो आधी, या आधीच्या मैदानात तीन फेऱ्याला. आपला मैदान, आपल्या मैदानात पहिलाच मैदान.
दादा, आपली गाडी गटपास झाली, त्याच्याबद्दल तुमचं काय सांगाल?
गटपास झाले एवढीच अपेक्षा होती, जास्त काही अपेक्षा नाही. आम्ही दोन्ही बैल आदत आहेत आणि मालकं पण आदत आहेत, मेन गोष्ट म्हणजे.
तर इथून पुढे आपली
100% पळणार. पहिला आम्ही आता शक्यतो हीच गाडी पळवणार, पूर्ण बिनजोडला असो किंवा तीन फेऱ्याला हीच गाडी पळवणार.
आजचं नियोजन कोणी केलं होतं आपल्या बैलाचं?
मीच केलं होतं आणि
आणि इथून पुढे आता आपली गाडी
100% दिसेल आता 25 तारखेला
भिवंडीला. आणि दादा, अजून बैलाबद्दल काय सांगाल आपण?
बैल दोन्ही खांदी कडनं तुम्ही पण कडे.
धन्यवाद.
धन्यवाद, तुम्ही पण आले आमच्या मुलाखत घ्यायला.
अभिनंदन तुमचं गटपात झाल्याबद्दल.
धन्यवाद.
इथून पुढे अशीच प्रगती करत राहा.
धन्यवाद.
दादा, आपलं पहिलं तर मला सांगा.
ही आमच्या मी उदय बसतो, आमचा ग्रुपचा बैल आहे तुफानचा पोरगी, त्यांचा मिळून बैल पळतो.
आणि दादा, आपला आज बैल गटपात झालाय, त्याच्याबद्दल काय सांगाल मला?
आमचा बैल आता दुसराच फेरा आहे आणि पहिले घाटावर नेला होता इथं मुळशीला, तर तिथं सिंगम पायरा होता आणि इथं मानेरचा सुंदर आहे.
तर दादा, आज आपला गटाला गाडी पास झाली आणि तुमचे सगळे बंद, तुम्ही सगळेच मालक आहेत. ते एक कशा म्हणजे तुम्ही कसं केलेली सगळी पास?
आमचा ग्रुपच तसं आहे, आम्ही कुठं काय झालं तरी सगळी एकत्र असते कशाला पण.
आणि आता आपल्या बिंजोडला पण बैल टॉपमध्ये पळतो, त्याच्यामध्ये काय सांगा आणि किती शर्ती झाल्या?
हा पळतो. आणि आमच्या बिंजोडला झाले आत्ताशी आमचे एक 15-20 शर्ती झाले, एवढं एवढं नाव झालं आमचं.
आणि आता आपण आपली बैल खरेदी कुठून केलेली आणि एवढा सुंदर बैल आहे आणि आता तुमचं नाव होतं बैल गटपास म्हणजे.
आमची खरेदी झाली इथून चोराल्यावरून मंगेश जोगले म्हणून आमचा मित्रच आहे, त्याच्याकडून खरेदी झाली.
हां. आणि आता बैल कुठनं म्हणजे आता या बैलाची खासियत काय सांगा तुम्हाला?
आता या बैलाची अशी खासियत आहे का जशी गाडी पळेल तशी या चिटकून पळतो, समोरच्या बैलाला घासून पळतो.
आणि आता आपल्या बैलाच्या आठवणीतला क्षण कोणता आहे?
आमची आता एकच इच्छा आहे का बैलांनी गावातली नाही, गावातली आमची एक गाडी आहे ती मारून दाखवा. आणि गावातली नाही बोलतात का लिंबू मिरची पळतो, तसा नाही आमचा, आमच्या बैलाला लय दम म्हणजे पळतो.
तर तुम्हाला पुढील वाटतं.